Raj Thackeray यांनी जो रेल्वे प्रवास केलेला आहे, या रेल्वे प्रवासाबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत होते की Raj Thackeray यांनी तिकीट काढलं होतं की नाही. तर आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रेल्वे कामगार सेनेचे पदाधिकारी जितेंद्र पाटील आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. जवळपास 50 तिकीट ही आधीच Raj Thackeray यांनी काढण्याच्या सूचना त्यांना देण्यात आल्या होत्या.
जो प्रवास सुरू होणार होता, खरं तर लोकल रेल्वेचा प्रवास हा एक तास तिकीट अगोदर काढलं पाहिजे, त्यानंतर तिकीटं काढली जातात. ट्रेन यायच्या एक तासामध्ये आम्ही ह्या तिकीटं काढून सन्माननीय साहेबांनी प्रवास केलेला आहे. जवळजवळ 50 एक फर्स्ट क्लासची जी कॅपॅसिटी 50, 45, 50 लोकांची, आता 50 तिकीट आम्ही काढलेले आहे.
आपण बघतोय 50 तिकीट Raj Thackeray यांनी काढले होते. Raj Thackeray यांच्या रेल्वे कामगार सेनेच्या माध्यमातून, महाराष्ट्र नवनिर्माण रेल्वे कामगार सेनेच्या माध्यमातून ही संपूर्ण तिकीटं काढण्यात आली असल्याची माहिती स्वतः या संघटनेचे प्रमुख असणारे जितेंद्र पाटील यांनी आपल्याला दिली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, Raj Thackeray यांनी आपल्या काही निवडक नेत्यांसोबत आणि सुरक्षा रक्षकांसोबत हा फर्स्ट क्लासनी प्रवास केला. 50 जणांची कॅपॅसिटी या डब्याची असते आणि 50 तिकीटं बुक करण्यात आले होते. यानंतर Raj Thackeray यांनी 10 वाजून 38 मिनिटाची ट्रेन दादरवरनं घेतली आणि चर्चगेटला ते पोहोचले. चर्चगेटला पोहोचल्यानंतर Raj Thackeray हे या मुंबईच्या बॉम्बे हॉस्पिटल परिसरामध्ये असलेल्या हॉटेल वेस्ट एंडमध्ये आता थांबलेले आहेत. जी माहिती मिळते की Sharad Pawar असतील, Uddhav Thackeray असतील, हे सगळे प्रमुख नेते हे देखील याच ठिकाणी येतील. Raj Thackeray आणि त्या नेत्यांमध्ये मोर्चापूर्वी काहीशा चर्चा होईल किंवा अनौपचारिक गप्पा देखील होईल आणि यानंतर एकत्रित हे नेते या ठिकाणावरनं हाकेच्या अंतरावरच मोर्चाचं ठिकाण आहे, फॅशन स्ट्रीट परिसरामध्ये असणारा हिंदू जिमखाना, त्या ठिकाणी जातील आणि या मोर्चाला सुरुवात करतील. एकूणच ह्या Raj Thackeray यांच्या या मोर्चामध्ये प्रवास करण्यामागे मोर्चासाठी रेल्वेनी प्रवास करण्यामागे काही हेतू होते. एकतर मोर्चासाठी येणाऱ्या गाड्यांमुळे वाहतुकीची कोंडी होऊन सर्वसामान्य मुंबईकर वेठीस धरला जाऊ नये आणि त्यावरनं पुन्हा काही आरोप Raj Thackeray किंवा एकूणच महाविकास आघाडीच्या मोर्चावर होऊ नये आणि दुसरीकडे ह्या रेल्वेनी प्रवास केल्यामुळे लोकांमध्ये एक कुतूहल निर्माण होईल की ही नेते रेल्वेनी प्रवास का करतायत आणि या कुतूहलापोटी त्यांना मतदार याद्यांचा जो काय घोळ सुरू आहे या घोळाबाबत त्यांना जागरूकता त्यांच्यामध्ये निर्माण होईल. चर्चा प्रवासी आणि पदाधिकारी नेत्यांमध्ये होईल आणि याची सुरुवात Raj Thackeray यांनी स्वतः केली. सध्या Raj Thackeray त्यांच्या पक्षातील नेत्यांसोबत मोर्चाच्या नियोजनासंदर्भात चर्चा करतायत वेस्ट एंड हॉटेलमध्ये.